लोणंद इथं राजश्री राहुल रुपनवर यांचा विजयाचा जल्लोष केला फटाके फोडून साजरा. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी मांडवे पंचायत समिती गणातील राजश्री राहुल रुपनवर यांच्या विजयाचा जल्लोष लोणंद तालुका माळशिरस येथील कार्यकर्त्यांनी फटाके फोडून मोठ्या उत्साहात साजरा केला. याप्रसंगी मांडवे पंचायत समिती गणातून अतिशय चांगल्या मताधिक्यानं राजश्री राहुल रुपनवर यांचा विजय होणार असल्याचे कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानं आजच मतदान प्रक्रिया पार पडल्यावर कार्यकर्त्यांनी लोणंद येथून फटाके फोडून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. याप्रसंगी रावसाहेब रुपनवर, राहुल रणदिवे, देवानंद खुडे, निखिल शिंदे, विश्वास रुपनवर, सुहास रुपनवर, सुखदेव रुपनवर, मंगेश शिंदे, संदीप रुपनवर, उत्तम रुपनवर, सुनील होळ, अजिनाथ बोधले, महावीर रुपनवर, रंगाअण्णा रुपनवर, पोपट भोसले, रामभाऊ रुपनवर, नाना खुडे, निखिल शिंदे, संदीप खंदारे, तेजस रणदिवे, लखन काळे, किसन घोडके यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा
काय का ना
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल भाऊ रुपनवर, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.